नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरो तं नमामि। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मन्त्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा। सद्गुरु महाराज की अत्र ऋषी अनुसया माता की
जय। जय।
आनंद अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळगिरी महाराज की
जय।
परम पूज्य गुरुदेव प्रेमगिरी महाराज की
जय।
अत्रि अनुसया नमो नमः। आनंदाय नमो नमः। दिगंबराय नमो नमः। पुष्पफळादि नारळ तांदूळ मांडली महापूजा, मांडली महापूजा नवेगी या हो दत्तराजा दयाळा, या हो दत्तराजा। पुष्पफळादि नारळ तांदूळ मांडली महापूजा, मांडली महापूजा नवेगी या हो दत्तराजा दयाळा, यावो गुरु राजा. पंचतत्वाचे पाच खांब या मंडपाला. पंचतत्वाचे पाच खांब त्या मंडपाला. संख्य जोडते 16 ठिकाणी बांधिले त्याला दयाळा, बांधिले त्याला. आश्रमावर मंडप उभारला आहे. पंचतत्वाचे पाच खांब त्या मंडपाला आहेत. अशा प्रकारची महापूजेची तयारी सुरू आहे. नऊ जागी नव दरवाजे त्या मंडपाला. नऊ जागी नव दरवाजे त्या मंडपाला. दहावे द्वार निर्मळ केले ये जा करण्याला दयाळा, ये जा करण्याला. आणि पूजेसाठी मंडप शिवला कोणी? ज्ञान नावाच्या शिंप्याने शिवले कापड. ज्ञान नावाच्या शिंप्याने शिवले कापड. भक्ती नावाच्या शिंपीन बाईने लावली झालर दयाळा, लावली झालर.
सहा रंगाचा केर कचरा झाडून काढिला. सहा रंगाचा केर कचरा झाडून काढिला. मुख्य तंबू हा सद्भावाचा मध्ये उभारिला दयाळा, मध्ये उभारिला. रांगोळी काढल्या मंडपाच्या समोर आणि महापूजा जिथं मांडायची त्या ठिकाणी रांगोळी काढणं सुरू आहे आणि सगळ्या देव्या लक्ष्मी सावित्री रांगोळ काढायला भिडलेल्या आहेत आणि ज्याच्या त्याच्या हातोपायी आपापले काम वाटून घेऊन सुंदर अशा मंडपाची झाडणी केली, स्वच्छ मंडप पवित्र केला आहे. दत्तात्रय प्रभूची महापूजा मांडणार आहे. शुभ्र रंगाचा काढून गिरी, शुभ्र रंगाचा काढून गिरी टाकले आसन. गुलाब मोगरा जाई जुईने सजविले पूर्ण दयाळा, सजविले पूर्ण. स्थूल सोनी सूक्ष्म रूपाने प्रगट व्हा. स्थूल सोनी सूक्ष्म रूपाने प्रगट व्हा आता. ब्रह्म विष्णू ऋषी मुनी देव देवता वेगी या दत्ता दयाळा, वेगी या दत्ता.
विवेकाचे स्नान घालून केला अभिषेक, विवेकाचे स्नान घालून करू द्या अभिषेक. मन वस्त्र हे चढवून अंगी न्याहाळू द्या रूप दयाळा, न्याहाळू द्या रूप. पुष्प फळादी नारळ तांदूळ मांडली महापूजा, मांडली महापूजा नवेगी या हो गुरुराजा दयाळा, या हो प्रभुराजा.
पुष्पफळादी नारळ तांदूळ मांडली महापूजा, मांडली महापूजा हो या हो दत्त राजा दयाळा, या हो गुरु राजा, या हो दत्त राजा दयाळा, या हो गुरु राजा.